नाशिक शहरातील पार्किंग व्यवस्थेत सुधारणा होणं विकासाच्या दृष्टीनं महत्त्वाचं, मनपा आयुक्त मनीषा खत्री. नाशिक महानगरपालिकेच्या आयुक्त तथा प्रशासक मनीषा खत्री यांनी शहरातील पार्किंग व्यवस्थेत सुधारणा करण्यासाठी महत्त्वपूर्ण पाऊल उचललं आहे. शहर विकास आराखड्यात प्रस्तावित आणि मनपानं आरक्षित केलेल्या विविध वाहनतळांचा त्यांनी प्रत्यक्ष दौरा करून आढावा घेतला. यामध्ये प्रस्तावित 33 वाहनतळांपैकी काही ठिकाणांना त्यांनी भेटी दिल्या. यामध्ये कॅनडा कॉर्नर येथील अघोरा पार्क, मुंबई नाका येथील शताब्दी हॉस्पिटलचं वाहनतळ व पंचवटी येथील रिद्धिसिद्धी अपार्टमेंटचं वाहनतळ आदींचा समावेश होता. या वाहनतळांचा विकास खाजगी विकासकांद्वारे करण्यात आला आहे. या जागांच्या वाहनतळांच्या प्रत्यक्ष स्थितीची त्यांनी पाहणी केली. याशिवाय महाकवी कालिदास कला मंदिरासमोरील वाहनतळ, महात्मा फुले कलादालन शालिमार परिसर, गाडगे महाराज पुलाजवळील प्रस्तावित वाहनतळ, रामकुंड परिसर, सीतागुंफा परिसर, city centre mall, Gangapur road येथील वाहनतळ आदी जागेची त्यांनी पाहणी केली. आयुक्त खत्री यांनी आगामी सिंहस्थ महापर्व आणि शहरात वाढत चाललेल्या पार्किंग समस्येच्या अनुषंगानं विविध उपाययोजनांचा आढावा घेतला. त्यांनी अधिकाऱ्यांना अनधिकृत पार्किंगला पर्याय आणि वाहतूक कोंडी सोडवण्यासाठी परिपूर्ण आराखडा तयार करण्याच्या सूचना दिल्या. या पाहणी दौऱ्यादरम्यान अतिरिक्त आयुक्त प्रदीप चौधरी, शहर अभियंता संजय अग्रवाल, ट्रॅफिक सेलचे उपअभियंता रवी बागुल आणि इतर अधिकारी उपस्थित होते.